सकाळचे वाजले आत्ता दहा आणि आत्ता मी चाललो आहे उत्तरपूजा करण्याकरता. ह्याला आपलं काल जिथं मी वास्तुपूजा केली त्या ठिकाणी उत्तरपूजा करायला चाललो आहे. आता गर्दी पण आहे ॲक्च्युली कात्रजमध्ये. आज आहे शनिवार, लोक बाहेर पडतात, सॅटर्डे संडे. तर आता आपल्याला पुनावळे म्हणून ठिकाण आहे, तिकडे जायचं आहे उत्तरपूजेला. त्यानंतर परत जायचं आपल्याला पाषाणला, मग तिथनंच हायवेलाच आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण सी एन जी भरला आपल्या गाडीमध्ये, कारण की सी एन जी नसता भरला तर आपल्याला अजून पुढचा प्रवास करता नसता आला. उद्या नमस्ते, नमस्कार. तर मित्रांनो, ही सोसायटी इथनं मी असं आतमध्ये आलो, एकदम आतमध्ये फ्लॅट आहे, एकदम मस्त सोसायटी. आता आपल्याला जायचं आहे कात्रजला नाही, आपल्याला जायचं आहे पाषाणला. तिथं आहे उत्तरपूजा अशीच. ती उत्तरपूजा करून मग आपल्याला ऑफिसला जायचं आहे. काही साहित्य ऑफिसमध्ये ठेवायचं आहे, काही साहित्य घरी ठेवायचं आहे, जेणेकरून घरी आता घर लहान पडायला लागलं आहे इथं काम चालू असल्यामुळं. त्यामुळे ऑफिसमध्ये काही काही साहित्य ठेवायचा मी निर्णय घेतलेला आहे. म्हणजे माझं ऑफिस पण एक स्टोरेज व्हायला लागले आता, त्यामुळे ती पिशवी जी आहे ती अशीच ऑफिसला ठेवायची. पुढच्या उद्योगाला मग काही साहित्य नवीन आणायचं, काही साहित्य चांगलं करायचं, मग घेऊन जायचं उद्योगाला, असा विषय डोक्यात आहे. आहे पिशवी राहिली ना आतमध्ये, त्यामुळं असं होतं बघा, किल्ली सगळं आतमध्ये राहिलं, त्यामुळं मी गाडीशी इंटेलिजंट आहे जरा. आता झाली बंद. तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत काल जिथं आपण आलतो वास्तुशांतीला. काल आपण आलतो ह्या अशा मोठ्या बिल्डिंगमध्ये वास्तुशांती करण्याकरता. पुण्यामध्ये अशा बिल्डिंग व्हायला लागल्यात आता. पुणे पुणे तिथे काय ऊन. आता ऊन पडले बाहेर खूप, आतमध्ये.
तर मित्रांनो, हे उत्तरपूजा अशा पद्धतीनं झाली पूर्ण आपली. आणि आता आपण परत चाललोय आपल्या घराकडं, आपलं घर कात्रजला. ते यजमान येतील, ते करतील त्यांचं ते सगळं. त्यांना सांगून ठेवले काय काय करायचं, कसं करायचं. ही भरपूर गरमी आहे. आता मी माझा असा विचार आहे, डोक्यावर केस नाही काढायचे आणि केस जायला लागलीत आपली, गोटाच करावा तुळतुळीत. कसं दिसेल चेहरा, का दिसेल काय माहीत नाही, पण आता मी गोटा करणार जेणेकरून केस जाण्यापासून वाचतील, नाहीतर खूप केस गळाले, संपलं सगळं, डोकं टक्कल झालं. वडिलांनाही टक्कल आहे, मलाही टक्कल पडणार. चला, मेन रोड आलेला आहे आणि आता आपण एवढा का पांढरं पडलं रे. हां चलो, आता आपण जाऊयात आता घरला.